नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया आजचा हा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव आणि आवक कशी निघाली ती. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे तेहतीस हजार एकशे एकोणतीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तेहतीस हजार एकशे एकोणतीस क्विंटलची आवक असून सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे चला तर जाणून घेऊया. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये शंभर रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दरही मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये बाराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा तेवीसशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळालेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.